नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की गुरुमा जेवण करायला बसलेले असतात. तेव्हा गुरुमा जेवणापूर्वी वसुंधराला विचारतात की काय गं वसुंधरा, मी तुला सांगितलंय तसंच बनवलंयस ना, काहीसुद्धा गडबड नाही आहे ना यात, मी खूप वर्ष तपश्चर्या केली आहे. वसुंधरा म्हणते की गुरुमा तुम्ही बिनधास्त जेवा, मी तुम्ही सांगितलं आहे अगदी तसंच जेवण बनवलेलं आहे. हे ऐकताच गुरुमा ठीक आहे म्हणतात आणि जेवणाला सुरुवात करतात. पहिल्याच घासात त्यांना लसूण लागतो. त्या आहे घास तसा बाहेर थुंकतात आणि म्हणतात की अगं हे वसुंधरा, काय केलंस तू, माझ्या एवढ्या वर्षाची तपश्चर्या तू भंग केलीस, तुला काय भेटलं हे सगळं करून, असं म्हणून ते स्वतःलाच मारायला लागतात. वसुंधरा म्हणते की गुरुमा मी काहीच केलेलं नाही आहे, काय झालंय सांगा तरी. तेव्हा त्या म्हणतात की अगं मी 12 वर्ष झालं कांदा लसूण काहीच खात नाही आणि तुला हे माहीत असताना सुद्धा तू लसूण मिक्स केलास. तेव्हा जयश्री म्हणते की अगं वसुंधरा तुझं डोकं फिरलंय का बाई, तुला माहीत आहेत ना साधवी लोकं कांदा लसूण खात नाहीत. वसुंधरा म्हणते की नाही आई, मला आठवतंय की मी असं काहीही मिक्स केलेलं नाही आहे. गुरुमा म्हणतात की मग मी खोटं बोलतीये का, झालं असेल तुझ्याकडून तर तू चूक मान्य कर. तेव्हा ती म्हणते की अहो पण मला व्यवस्थित आठवतंय. आकाशसुद्धा म्हणतो की अहो गुरुमा खरंच जेव्हा त्या भाजी बनवत होत्या मी तेव्हा तिथेच होतो, मी सुद्धा त्या भाजीत लसूण बघितला नव्हता. भर टाकण्यासाठी तनया म्हणते की गुरुमा मी बघितलं होतं, हिनी स्वतः तिच्या हाताने लसूण मिक्स केलेलं. हे ऐकताच गुरुमा खूप चिडतात. गुरुमा वसुंधरावर चिडून बोलतात की वसुंधरा खरं बोल, ही खोटं बोलण्याची वेळ नाही आणि जर तू चुकली असेल तर चूक मान्य करून शिक्षेस पात्र ठर. तेव्हा वसुंधरा म्हणते की गुरुमा मी चुकलेले नाही आहे, पण तरीसुद्धा तुमची तपश्चर्या भंग झाली म्हणून तुम्ही द्याल ती शिक्षा मला मान्य आहे. हे ऐकताच गुरुमा म्हणतात की आता गुरुमा शिक्षा तर होणारच, त्यासाठी तुम्ही तयार राहा. तनया म्हणते की ऑफकोर्स वसुंधरा तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, पण गुरुमा लगेच दुसरा बॉम्ब फोडत म्हणतात की तनया तुला सुद्धा या शिक्षेस पात्र आहेस, कारण तू सुद्धा बघून न बघितल्यासारखं केलंस आणि तुझ्यामुळे सुद्धा माझी तपश्चर्या मोडली. वसुंधरा म्हणत असते की मी नाही टाकला लसूण तरीसुद्धा तनया टाकलेलाच आहे, म्हणून कोण खरं आणि कोण खोटं बोलतं हे शोधून काढण्यासाठी गुरुमांचा हा चांगला उपाय असतो. तनया म्हणते की अहो गुरुमा पण मी काही केलंच नाही आहे तर तुम्ही मला शिक्षा का देताय? सरळ सरळ वसुंधरा चूक मान्य करते, शिक्षा घ्यायला पण तयार, मग मी का मध्ये येऊ? गुरुमा म्हणतात की कसं आहे, कोण खरं आणि कोण खोटं हे शोधून काढण्यासाठी शिक्षा तर घ्यावीच लागणार. तनया म्हणते की कुठली शिक्षा गुरुमा? गुरुमा म्हणतात की जलसमाधी, जो खरं बोलत आहे तो वाचेल आणि जो खोटं बोलतोय तो बुडून मरून जाईल. माझ्या आजपर्यंतच्या पुण्याची कमाई आता मी उद्या तुम्हाला शिक्षा देताना लागणार आहे. जो खरं बोलतोय त्याचा आशीर्वाद माझ्या हाताच्या मागे राहील आणि तो वाचेल. हे ऐकताच तनयाची बोबडी वळते. तनयाला काय करावं काय नाही हे कळतच नाही. वसुंधरा मान खाली करून सगळं मात्र सहन करत ऐकून घेते आणि म्हणते की ठीक आहे गुरुमा, तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही जिथे म्हणाल तिथे आपण जाऊन शिक्षा भोगूया.
हे बोलतात गुरुमा ठीक आहे म्हणतात. सगळे आपापल्या रूममध्ये जातात. इकडे तनया फार भडकलेली असते. ती अखिलच्या मागे लागते की अरे काय आहे अखिल, ती मूर्ख होत वसुंधरा, तिने चूक केली, मग तिला शिक्षा भेटायला पाहिजे ना, मी तर उद्या नक्की बुडून जाणार आहे. अखिल म्हणतो की अगं तनया, तू काहीच केलेलं नाही आहेस ना, मग तू का बुडशील? आणि गुरुमा म्हटल्या होता ना की जो शिक्षेस पात्र आहे, ज्यांनी शिक्षा केली आहे, ज्यांनी चूक केली आहे त्याला शिक्षा भेटेल, आणि तू काही चुकीचं केलं आहेस का? तेव्हा तनया म्हणते की अरे अखिल, तू काय मूर्ख आहेस का, तू मला मेल्यावरच भेटणार आहेस. अखिल म्हणतो की काहीही बोलू नकोस तनया, आणि तू काही केलं नाही आहेस आणि तू विसरू नकोस, तुला स्विमिंग येते. तेव्हा तनया म्हणते की अरे तिथे स्विमिंग करायची नाही आहे, पाण्याखाली जाऊन बसायचं आहे, तुला एवढंसुद्धा कसं कळत नाही. हे ऐकताच अखिल आपला शांत बसतो. तेवढ्यात ती विशाखाला खूप फोन करत असते म्हणून विशाखाचा कॉलबॅक करतो. कॉलबॅक येताच विशाखा म्हणते की काय झालं, कुठे आग लागली? तनया म्हणते की मॉम मी मरणार आहे. विशाखा म्हणते काय झालं तनया? तनया म्हणते की अगं मॉम तुला माहिती आहे का, वसुंधराने त्यांच्या जेवणात लसूण टाकला. विशाखाला कळतं की तनयानेच काहीतरी गडबड केलेली. तनया आपल्या आईला बोलवून वाचव वाचव असं बोलत असते. विशाखा म्हणते की काळजी करू नकोस तनया, मी आत्ताच येते. त्या वसुंधराची आणि गुरुमाची एवढी हिंमत कशी काय, असं म्हणून ते फोन ठेवते आणि तिकडे यायला निघते. इकडे माधव जयश्री गुरुमाच्या रूममध्ये जातात. तेव्हा त्यांची समजूत काढण्यासाठी माधवराव म्हणतात की गुरुमा ठीक आहे, मान्य केलं तुमच्या जेवणात लसूण होता, पण वसुंधराकडे अशी चूक होणं खरं तर शक्य नाही आहे. टाकला असेल तिने विसरभोळेपणाने, पण तुम्ही एकालाच शिक्षा दिली तर बरं होईल. गुरुमा म्हणतात की नाही, कसं आहे, खऱ्याच्या आणि खोट्याच्या लढाईत नेहमी खरं जिंकतं, विसरू नकोस माधवराव. आणि इथे माणसांची परीक्षा घ्यायची आहे, खऱ्याची आणि खोट्याची परीक्षा घ्यायची आहे, त्यामुळे मन हे कठोर ठेवावंच लागतं. आणि विसरू नकोस माधवराव, नेहमी सत्याच्या ह्याच्यात, सत्याच्या परीक्षेत सत्य जिंकतं. तेव्हा मी जी सांगते शिक्षा ती भोगावीच लागेल. जयश्री शहाणपणा करत म्हणते की ठीक आहे, पण तनयाला का शिक्षा देताय तुम्ही? गुरुमा म्हणते की तुझ्या त्या धाकट्या सुनेला जाऊन सांग, शिक्षेसाठी तर तिला जावंच लागेल. कसं आहे, माझा आता कोणावरही विश्वास नाही आहे. हे एकदा जयश्री शांत बसते. तेव्हा गुरुमा उगीच माधवरावांना म्हणतात की काही झालं तरी उद्या फैसला हा होणारच आणि या दोघींना सुद्धा शिक्षेस पात्र आहेत, त्यामुळे शिक्षा ही भोगावी लागणारच. गुरुमांना राहून राहून वाटत असतं की तिथे काहीतरी गडबड आहे, म्हणून त्यांनी ही परीक्षा घेण्याची ठरवलेली असते. जयश्री आणि माधवरावांचा सुद्धा गुरुमासमोर काहीच निभाव लागत नाही, ते तिथून निघून जातात. इकडे आकाश आपल्या वसुंधरांना सांगत असतो की वसुंधरा तुम्ही हे सगळं काहीच करणार नाही. वसुंधरा म्हणतात की अहो आकाशराव, मी काही केलंच नाही आहे तर मला का काही होईल? आकाश म्हणतो की तरीसुद्धा वसुंधरा तुम्ही काही केलं नाही याच्यावर माझा विश्वास आहे, पण एवढी कठोर शिक्षा तुम्हाला. तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो तुम्ही ऐकलं नाहीत का गुरुमा काय म्हणाल्या, ज्यांनी चूक केलीच नाही आहे त्यांच्या पाठीशी त्यांचा आशीर्वाद आहे, मला काहीच होणार नाही. आणि मला तुम्हाला सांगू का अजून का भीती वाटत नाही आहे, कारण तुम्ही माझ्यासोबत आहात, तुमचा प्रेम माझ्यासोबत आहे, मला काहीच होणार नाही आकाश.
तुम्ही मी सांगते तसंच सांगा, असं म्हणून आकाश वसुंधरा दोघे बोलत असतात. इकडे विशाखा तडक जयश्रीच्या घरी येते आणि मोठ्याने तनया तनया म्हणून ओरडते. तनया बाहेर येते, जयश्रीसुद्धा बाहेर येते. तनया म्हणते की मॉम काहीतरी कर, मला इथून घेऊन जा, मी पळून जाते आता. विशाखा म्हणते की तनया त्याची काही गरज नाही आहे, मी आहे ना, आपण बघू काहीतरी म्हणून खूप मोठा गोंगाट बाहेर चाललेला असतो. म्हणून गुरुमा येतात आणि म्हणतात की काय हा केवढा मोठा गोंगाट. लगेच विशाखा रूप बदलून आपल्या तिच्यासमोर मिळमिळीत बनते आणि म्हणते की नमस्ते गुरुमा, मी तनयाची आई. गुरुमा त्यांच्याकडे बघताच म्हणते की ठीक आहे, एवढा गोंगाट कशासाठी? तेव्हा ती म्हणते की अहो गुरुमा, तुम्ही माझ्या मुलीला का शिक्षा देताय? आणि मी ऐकलं, खरं तर शिक्षा देण्यासाठी काहीच नाही आहे, मला माहीत आहे माझी मुलगी चुकीची वागणारच नाही, पण तिला अशी शिक्षा देणं योग्य वाटत नाही गुरुमा. गुरुमा म्हणतात की इथे तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही, मला तेवढं कळतं कोणाला काय करायचं आणि कोणाला काय काय नाही. तुला असं वाटतं ना तुझी मुलगी चुकणार नाही, मग भीतेस कशाला, आहे ना तू त्यांच्यासोबत. हे ऐकताच विशाखाची सुद्धा व्यवस्थित बोलती बंद होते. तनया मात्र फुल भिवून पळून जाण्याच्या तयारीत असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.